नमस्कार, IND TV न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. IND TV न्यूजने गोमाई पूलला तडे गेल्याची पहिली बातमी टाकली होती आणि त्या बातमीनंतर या पुलाचं आता स्ट्रक्चरल ऑडिट सुरू झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत, सतत दोन भाग लावल्यानंतर प्रशासन जागं झालेलं आहे आणि आज नाशिकहून स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी, या पुलाची पाहणी करण्यासाठी एक स्वतंत्र पथक या ठिकाणी आलेलं आहे. आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता जगताप साहेब आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की काय आता काय परीक्षण चाललेलं आहे सर?
पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट चालू आहे. त्याच्यात जे काय त्यांचा रिपोर्ट येईल त्याच्यानुसार दुरुस्ती करण्यात येईल. त्याच्या अगोदर माननीय जिल्हाधिकारी यांना ट्रॅफिक वळवण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. तो मंजूर झाला असून अवजड वाहने हे कुकुरमुंडा मार्गे नंदुरबार, दोंडाईचा, धुळ्याकडे जाणारे धुळ्याकडं, तिथून शिरपूरकडे जाणारे अंड्रसबारी मार्गे शिरपूरकडे जातील आणि खेत्याकडे जाणारे शहाद्या मार्गे शहाद्याकडे जातील आणि लाईट व्हेकल ही पिंगाणे मार्गे शहाद्या गावातनं जाऊ शकतील आणि उर्वरित दुरुस्तीचं काम हे लवकरात लवकर करण्यात येईल. तसंच त्या पुलाला पर्यायी पूल मंजूर असून पावसाळ्यानंतर तोही चालू करण्यात येईल आणि लवकरात लवकर करण्यात येईल.
आणि स्ट्रक्चरल ऑडिटची टीम काम करते आहे. जे एक्सपान्शन जॉईंट आहेत ते चेक केले जात आहेत आणि या ठिकाणी खरोखर पुलाचा काय प्रॉब्लेम आहे तो पाहिला जात आहे. यानंतर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने गोमाई पुलावरील अवजड वाहतूक ही बंद करण्यात येणार आहे. दिनांक 1 तारखेपासून येथील अवजड वाहतूक ही बंद करण्यात येणार आहे आणि ती अवजड वाहतूक इतर मार्गाने वळवण्यात आलेली आहे.